Audio Jungle.
Wani विधानसभा मतदारसंघातील भारतीय कम्युनिस्ट पक्ष सी पी आयचे अधिकृत उमेदवार कॉम्रेड अनिल घनश्याम हेपट यांच्याशी आपण बातचीत केलेली आहे. पहा, त्यांच्यासोबत कॉम्रेड तुलारामजी भस्मे, राष्ट्रीय कौन्सिल मेंबर यांचेही मनोगत आहे.
वणी वन वणी विधानसभा मतदारसंघात यावेळेस भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा उमेदवार म्हणून मी अनिल घनश्याम हेपट उभा आहे. आंदोलन आंदोलनात परिचित चेहरा म्हणून भारतीय कम्युनिस्ट पक्षाचाच या विधानसभा मतदारसंघात परिचय आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्ष केवळ प्रश्नावरती आंदोलन करते, राजकारण करते, प्रश्नाचं राजकारण उभं करण्याचा प्रयत्न नेहमीच करत असते. या विधानसभेत सगळ्यात पहिलं जर राजकीय संकट जर कोणतं जर असेल, ज्याचं उत्तर या राजकारणात शोधावं लागणार आहे, ते हे आहे की प्रस्थापित पक्ष जर असले तर मग त्यामध्ये उमेदवारीसाठी पैसा असणं हा मुख्य निकष आहे. मग हा जर मुख्य निकष जर समजा असेल, आणखी हे जर प्रस्थापित होत जर असेल, तर लोकशाही कुठेतरी ॲबडक्ट होण्याची संभावना आहे. की म्हणजे लोकशाही ही मत मतदानातून निर्माण होते, या एका मूल्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. या प्रश्नचिन्हाची सोडवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक तुम्हाला अधिकार दिलेला आहे जो समान आहे, की पैसा असला त्याच्यासुद्धा मताची मताचं मूल्य एक, आणखी गरिबाचंही मूल्य मताचं मूल्य एक. मग एवढं असताना देखील पैशाचा प्रभाव, पैशाशिवाय निवडणूक लढवता येत नाही, या दोन गोष्टी प्रामुख्याने स्थापित होण्याचा प्रयत्न होता. याचं उत्तर केवळ मतदानातून मिळणार नाही, बाबासाहेबांनी दिलेल्या समतेच्या मूल्यातून मिळणार आहे. यावरती माझा ठाम विश्वास आहे. म्हणून माझं मतदारांना आव्हान आहे की आपण या निवडणुकीचा निर्णायक लढा लढा, की यावेळेस आपण या मूल्याला स्थापित करण्याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत असूया. एकदा जर समजा पैसेवाले उमेदवार सारे सारे जेवढ्या ज्याच्याकडे पैशाच्या उमेदीवर, पैशाच्या जोरावरती, पैशाच्या <clears throat> शक्तीवरती विश्वास ठेवून उभे असलेले उमेदवार, त्याच्या विरो विरोधातला भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा उमेदवार जनतेच्या <clears throat> जनतेकडून देणगी घेऊन असलेला उभा असलेला उमेदवार आपण निवडून देणं गरजेचं आहे. राजकारण समजून घेण्यापर्यंत तुमची स्थिती जर असली तर तुम्ही कुठेतरी धोरणावरती राजकारण आणणार आहात. आज आपण धोरणाबद्दल जरी विचार जरी नाही नाही केला, तिथपर्यंत जरी आपण समजू जरी शकलो नाही, या वणी विधानसभा सभेतला विधानसभातला मतदार हा या गोष्टीचा जर जरूर विचार करतो आहे. मी प्रत्येक सभेमध्ये, प्रत्येक चर्चेमध्ये संपूर्ण मतदारसंघ पालथा घालणारा उमेदवार सुद्धा मी एकमेव ठरतो. बाकी उमेदवार रस्त्याने रोड शोमध्ये हात जोडत फिरणारे उमेदवार ठरतात, परंतु मी जनतेशी संवाद साधणारा एकमेव उमेदवार ठरतो. त्या संवादातून मी लोकांना माझं सम माझं समजावून सांगणं पूर्ण जरी नाही पटलं तरी एक गोष्ट जरूर पटलेली आहे की पैशाच्या प्रभावाचं राजकारण आपण खतम केलं पाहिजे. दुसरं, मी प्रतिनिधित्व भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या राजकारणाचं तर करतोच. भारतीय कम्युनिस्ट पक्ष केवळ राजकारण प्रश्नाच्या <clears throat> प्रश्नाचं राजकारण उभं करण्याचा प्रयत्न करतो नेहमी. सोबतच या प्रतिनिधित्वासोबत असताना मी प्रस्थापित पक्षातल्या संपूर्ण कार्यकर्त्यांचं सुद्धा प्रतिनिधित्व करतो. हे राजकीय संकट, पैशाचा प्रादुर्भाव, आणखी पैशाशिवाय राजकारण होत नाही, ही सं संकल्पना मोडण्याकरता मी प्रतिनिधित्व प्रस्थापित पक्षातल्या सामान्य कार्यकर्त्यांचं सुद्धा करतो. कारण एकदा जर हे मूल्य स्थापित जर झालं की पैशाशिवाय देखील राजकारण कर करता येते, निवडून येण्याची शक्यता होते, त्यावेळेस हे सुद्धा दारं त्या सामान्य कार्यकर्त्यांसाठी सुद्धा सुटेल. आज आघाडीचा जो उमेदवार आहे त्याची योग्यता का? तो त्या पक्षाचाच नव्हता. दुसरा उमेदवार अजून एक काँग्रेसमध्ये आहे, त्याची योग्यता का? अपक्ष म्हणून तो उभा आहे, त्याची योग्यता केवळ पैसा. बीजेपीच्या बद्दल तर प्रश्नच नाही. इलेक्ट्रोल बाँड सारखी व्यवस्था त्यांनी आणलीच एवढ्या करता होती की हे मूल्य पहिल्यांदा पाय पायदळी तुडवले जावे. मग <clears throat> हे प्रतिनिधित्व जनसामान्य प्रस्थापित पक्षात असलेल्या जनसामान्यांचं काय? जनसामान्य सुद्धा कार्यकर्ते, जनसामान्य कार्यकर्ते, प्रस्थापित पक्षातले कार्यकर्ते केवळ सतरंजा उचलण्यापुरते किंवा जिल्हा परिषदेपुरते मर्यादित होऊ नये म्हणून त्यांचं सुद्धा प्रतिनिधित्व मी करतो. पुष्कळसे कार्यकर्ते, <clears throat> बरेचसे कार्यकर्ते हे त्या अनुषंगाने मला भेटतात, अनिल भाऊ हे बरोबर आहे. आता आपण विचार करूया या वणी विधानसभा मतदारसंघाच्या विकासाचा. विकासाचा अंग का, विकासाची दिशा का, हा महत्त्वाचा मुद्दा. विकासाची दिशा कोणती? विकासाची दिशा समृद्धी मार्ग का? विकासाची दिशा जैन लेआउटचे मार्ग का? विकासाची दिशा शहराचा विकास का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. प्रश्न शहर विरुद्ध ग्रामीण अर्थव्यवस्था हा तर आधीच होता, परंतु विद्यमान आमदारांनी प्र प्रश्न उपस्थित केलेला जन जनतेसमोर विकासाची दिशा दाखवणारा मार्ग कोणता स्थापित केला? स्थापित केला मी शहराचा विकास करतो, शहराच्या मतावरती मी निवडून येतो, एवढा त्याचा दंभ आहे. म्हणजे उमेदवारी भेटल्याबरोबर जर कोणी जर म्हण म्हणत असेल उमेदवार की मी निवडून आलो, दुसरा कोणी उमेदवार म्हणा म्हणत असेल की मी निवडून आलो, म्हणजे लोकशाही नाही का? मतदान देण्याचा अधिकार जन जनतेला आहे किंवा नाही, हा प्रश्न आहे. मी आजही म्हणतो, लोकांचा आशीर्वाद जरी माझ्या पाठीशी असला तरी अजूनपर्यंत मी असं म्हटलेलं नाही की मी निवडून येतो. मला माहीत आहे जनतेच्या विचाराचा आदर आपण करणं शिकलं पाहिजे. विकासाची दिशा बदलण्यासाठी राजकारण केलं पाहिजे. विकासाची दिशा जर बदलली तर मग ती धोरणातून जर जात जर असेल तर मग धोरणं बदलले पाहिजे. धोरणातून आज शेतकऱ्यासमोर जे संकट आहे विकासाचं, विकासाबद्दल बोललो तुम्ही, शहरी विरुद्ध ग्रामीण विकास आहे. मी जर उमेदवार जर असलो आणखी मला जर जनतेचा आशीर्वाद जर मिळाला तर मी या देशातल्या म्हणजे या विधानसभा मतदारसंघातला ग्रामीण भागाचा विकास करेन. ग्रामीण भागाचा विकास म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा विकास जर असेल तर तो पांदन रस्त्याचा विकास असेल. पांदन रस्त्याच्या विकासाकरता खूप काही निधी लागेल का? जेवढा केवढा निधी आम्ही शहरात ओतला तेवढी निधी, तेवढ्याच निधीच्या वापराने संपूर्ण विधानसभा मतदारसंघातले पांदन रस्ते बांधता येऊ शकतात. निधी किती आहे? आमदार आमदार निधी किती आहे? तुम्ही एक कायदा आणता की दहा करोडपर्यंत तुम्हाला टेंडरिंग करण्याची गरज नाही. हा कायदा कशा करता होता? टेंडरिंग प्रोसेस खतम करण्याकरता होता, तुमचे कार्यकर्ते सरकारी पैशावरती पोहोचण्याकरता होता. हा एक प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे प्रस्थापित पक्षाजवळ का केवळ केवळ राजकीय सत्ता एवढ्या करता पाहिजे, त्याला राजकीय कार्यकर्ते सुद्धा स्वतःच्या सरकारी पैशावरती पोहोचल्या गेले पाहिजे. हा धोरणाचा भाग आहे. विकासाबद्दल मी बोललो, आता आपण प्रश्नाबद्दल बोललो. प्रश्नाबद्दल काय, शेतकऱ्याचे प्रश्न शेत शेतकऱ्याला कळला. बीजेपी संपूर्णतः रिजेक्ट झालेली गोष्ट आहे. वणी विधानसभा मतदारसंघातून बीजेपीचा निषेध, राजकीय निषेध लोकांच्या चेहऱ्यात दिसतो, स्वतःच्या लोक लोकांच्या वाणीत दिसतो. कारण काय असेल? शेतकऱ्यांच्या प्रश्नाचा जाण नसणे, त्याच्याबद्दलचे धोरणं नसणे, हे आता शेतकऱ्यापर्यंत पोहोचले. शेतकरी पेटून उठलेला आहे. बीजेपी कोणत्याही परिस्थितीत आम्हाला नको. कारण का? कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. सोयाबीन आणि कापूस हा आमचा मुख्य <clears throat> उत्पादन. हे उत्पादन कच्चं उत्पादन आहे. धोरण असं आहे, कच्चा माल कच्चा माल हा जोपर्यंत शेतकऱ्याच्या हातात आहे तोपर्यंत याला भाव द्यायचा नाही. हाच पक्का माल बनला आणखी कारखानदाराच्या हातात जर गेला तर याच्या कारखानदारीच्या मालाला भाव येतो. मग धोरणाचं सूत्र याच दोन गोष्टीत ठरलेलं आहे. राजकारण एवढ्याच करता केलं जाते, परतावा आम्ही किती ओढतो, ओढण्याकरता तुमच्याकडे प्रतिनिधी तुमचा दमदार पाहिजे, व्यवस्थेविरुद्ध बोलणारा पाहिजे. व्यवस्थेविरुद्ध बोलणारा प्रतिनिधी तुम्ही जर उभं जर करणार नसाल तर शत्रू विरुद्ध तुम्ही जर समजा आखाड्यात नुसत्या मांड्या ठोकत जर असले तर होणार काय?
विजयी तुम्हीच व्हाल, पुन्हा तुमच्या विरोधातलं राजकारण विजयी होईल आणि तुम्ही तुमच्या तोऱ्यात राहाल का मी विजयी झालो. मित्रांनो, मतदारांनो, प्रश्न कापसाचा भाव देणे निर्णायक क्षणापर्यंत तुम्ही समजून घेत घेतलं जरी असलं तरी त्याचा त्याचं सोल्युशन हे संपूर्णतः धोरणात आहे. कापडविषयक धोरण आणखी कापसाचं धोरण या दोघातली तफावत जेवढी तुम्ही कमी करू करू शक शकाल तेवढं तुमचं राजकारण उभं होण्याची शक शक्यता आहे. लोक सांगतील सहा हजार पाचशे भाव आहे तर म्हणे मी दहा हजार देतो, पण तुला बारा हजार भावाचं एक क्विंटल काप कापसाचं प्रो प्रोडक्शन मूल्य हे उत्पादन करण्याकरता येणारं मूल्य तूच सांगते साडेबारा हजार आहे.
सोन्याचं उदाहरण, सोन्याचं उदाहरण.
एक एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये तुमच्याकडे सोनं साडेसातशे रुपयाचं होतं, त्यावेळेस कापसाचा भाव देखील क्विंटलाला साडेसातशे होता. दोन हजार चोवीस मध्ये सोनं ब्याऐंशी हजारावर गेलं, आता आपल्या कापसाचा भाव सहा हजार पाचशे आहे. दोन हजार चौदा मध्ये देखील कापसाचा भाव सहा हजार पाचशेच होता, आज देखील दोन हजार चोवीस मध्ये कापसाचा भाव सहा हजार पाचशेच आहे. कापडाचे भाव वाढले, तेलाचे भाव वाढले, परंतु त्या तुल तुलनेने तुमचे वाढ वाढले नाही. सोन्याचे भाव वाढण्यामागे कारण का होतं, आणखी कापसाचे भाव घटण्यामागे कारण का होतं, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. सोन्याचे भाव वाढण्यामागे हा शेतकऱ्याच्या हातातला भाग नाही, हा भांडवल सोनं हे भांडवलदारांच्या गुंतवणुकीसाठी उपयोगात आण येत आणण्यात आलेलं साधन आहे. मग या साधनाचा उपयोग होईल, कापसाचा उपयोग हा शेतकरी लंब करण्याकरता. धोरण काय, बीजेपीच्या धोरणामध्ये प्लॅनिंग कमिशनच्या डॉक्युमेंट्समध्ये असं लिहिलेलं आहे की शेतकरी धोरण हे शेतकरी वाचवण्याचं नाही, परंतु शेतकरी संपूर्ण शेती ही कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगनुसार दुसऱ्या कॉर्पोरेट कं कंपन्यांच्या हातात दे देण्यात यावा. डॉक्युमेंट्समध्ये लिहिलं की शेतकरी आता शेती करण्याकरता योग्य नाही. आम्हाला संवेदना जर असेल तर शेतकऱ्यांना आंदोलित होऊन उठलं पाहिजे प्लॅनिंग कमिशनच्या एका डॉक्युमेंटच्या वाक्याने, परंतु नाही होत असं. आणखी निवडणूक गेल्यानंतर जर आपण कापसाला जर भाव जर मागितला तर परत पुन्हा पाच वर्ष वाट पाहावं लागते. मतदारांनो, महत्वाचा भाग शेतकरी, कामगार आणखी कष्टकरी. कामगारासाठी तर कायदेच ठेव ठेवले नाही. असिस्टंट लेबर कमिशनर सारखा माणूस, त्याच्या संस्था आज मला पगार मिळतो आहे म्हणे अनिल भाऊ, परंतु माझ्याकडे काम नाही. म्हणलं काम का करशील तू, तर म्हणे माझ्याकडे काम नाही. तीन लेबर कोड बिल आले त्याच्यात म्हणे माझ्या माझ्यासाठी काम ठेवलेलं नाही. मग असं जर असेल तर कामगार विषयक धोरणं, शेतकरी विषयक धोरणं, विकासाची दिशा बदलवणे हे सगळे कामं प्रस्थापित पक्षातला एकही उमेदवार करू शक शकणार नाही. कारण आहे हे सगळे कामं दिशा बदलवणे किंवा जनसामान्यांच्या प्रश्नाचं राजकारण उभं करणे म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला शत्रू निश्चित करावा लागेल.
शत्रू धोरण आहे. धोरण हे कोणाच्या बाजूचं चाललं त्याच्या विरोधात बोलावं लागेल. मग त्याच्या विरोधात जर बोललं तर परत परत निवडणूक ही पुन्हा महाग होईल, त्याच्याकडनं पैसे घ्यावं लागेल, मग तो पैसे देईल, मग पुन्हा तो निवडणुकीत आपण पोचू, पुन्हा तुमच्या विरोधातले धोरण निर्माण होईल. म्हणून यावेळेस मतदारांना आव्हान आहे, मतदारांना आव्हान आहे की आपण यापासून, या निवडणुकीपासून, या विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीतून केवळ प्रश्नाचं राजकारण उभं करण्याकरता भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा साथ द्यावी, मतदान करण्यात यावं. मतदानातून जर समजा आपण निवडणूक करण्याची शक्यता बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला जर दिली तर आपण त्याचा योग्य वापर कराल, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा उमेदवार म्हणून मला मत मते द्याल. अन्यथा गुजरात बनण्या गुजरात सारखी स्थिती तयार झाल्यानंतर मग सुधरवण्यासारखी परिस्थिती पुन्हा तुमच्या हाती असणार नाही. गुजरातमध्ये काय झालं, आज तर आपल्या आपल्याकडे कुठेतरी मी मतदान करील एवढा अधिकार शिल्लक राहिलेला आहे. लोकशाही शाबूत आहे, परंतु गुजरातही आज घडलेला आहे. गुजरातमध्ये काय आहे, गुजरातमध्ये तुला उभं राहण्याचा अधिकार जरी असला, फॉर्म भरण्यापुरता अधिकार आहे, विड्रॉल घेण्यापुरता अधि अधिकाराचा वापर हा सक्तीने विड्रॉल जर घेतला तर मग बिनविरोध निवडून येण्याची सुद्धा शक्यता आहे. मग तू तुझ्या विरोधाचे मतं हे देण्याची शक्यता सुद्धा नाही. म्हणून परत एकदा आव्हान आहे, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा उमेदवार म्हणून मला या निवडणुकीत आपण बहुसंख्य मतदानाने निवड मतांनी निवड निवडून द्याल एवढी एक आशा करून मी माझे आव्हान संपवतो.
शहात्तर वणी मारेगाव झरी जामणी विधानसभा मतदारसंघातील भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे अधिकृत उमेदवार कॉम्रेड अनिल हेपट यांच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही गेली पंधरा दिवस भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा मी राज्य सचिव मंडळाचा सदस्य म्हणून या भागात आमच्या उमेदवारीबद्दल जनतेपर्यंत जात आहोत. आमच्या माहितीप्रमाणे यापूर्वी या मतदारसंघामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते नामदेवराव काळे यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. विधानसभेमध्ये अनेक प्रश्न त्यांनी शेती ही निवडणूक आमच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आहे. एका बाजूला युतीचं महाराष्ट्रामधलं सरकार आणि देशातलं केंद्राचं सरकार, ह्या दोन्ही सरकारच्या एकूण धोरणाचे परिणाम या संपूर्ण ग्रामीण महाराष्ट्रामध्ये अत्यंत वाईट अवस्थेला आलेला आहे. या विभागातील रस्त्याची जी परिस्थिती आहे ती अत्यंत वाईट आहे. महाराष्ट्रामध्ये असं हा विधानसभा क्षेत्र आहे की ज्याच्यामध्ये गौण खनिज कोळसा म्हणून यांना अतिरिक्त निधी दिला जातो रस्ता दुरुस्तीकरता, परंतु ग्रामीण भागामधल्या रस्त्यांची स्थिती अत्यंत वाईट आहे. एका बाजूला कपाशीचं पीक आत्ता सध्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये आहेत, शेतामध्ये पडून आहेत, पण या कपाशीच्या पिकाला केंद्र सरकारकडून म्हणा नाही तर राज्य सरकार कोणत्याही रीतीची स्थितीमध्ये काहीही स्थान नाही आहे. उलट या सरकार बाहेर देशामधून कापसाच्या गाठीची आयात केल्यामुळं ज्यांच्या घरामध्ये कापूस पडून आहे त्यांच्यापुढं भावाचं संकट उभं आहे. त्याचबरोबर सोयाबीनच्या पिकाची जी स्थिती आहे ती सुद्धा तशीच आहे. आणि म्हणून ग्रामीण भागातला शेतकरी या सरकारच्या धोरणाविरुद्ध, मग ते केंद्रातलं असू दे नाही तर राज्यातलं युतीचं सरकार असू दे, या दोन्ही सरकारबद्दल अत्यंत असंतुष्ट आहेत आणि त्यांच्यामध्ये एक प्रकारचा आक्रोश आहे. हा भाग सातत्यानं चळवळीचा, आंदोलनाचा, शेतकऱ्याची आंदोलनं, कामगारांची आंदोलनं याच्यामध्ये सातत्यानं भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा सहभाग राहिलेला आहे. आणि आजचे आमचे जे उमेदवार आहेत हे आयटकचे पदाधिकारी आहेत आणि केवळ शेतकऱ्यांच्याच प्रश्नाबद्दल नाही तर एकूण महाराष्ट्राच्या औद्योगिक धोरणाबद्दल, महाराष्ट्राच्या शेतीविषयक प्रश्नाबद्दल अत्यंत सुस्पष्ट जाहीर माहिती असलेला उमेदवार यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं या विधानसभा क्षेत्राला मिळालेला आहे. कॉम्रेड अनिल हेपट हे विद्यार्थी दशेपासून या भागात कार्यरत असल्यामुळं अनेक जुन्या लोकांना त्यांची एक लढवय्या, एक क्रांतिकारक आणि अत्यंत एकनिष्ठ म्हणून त्यांची ओळख आहे, ख्याती आहे. एक लढाऊ काम म्हणून त्यांनी ए I S एफच्या वतीनं, ए I Y एफच्या वतीनं या भागामध्ये केलेलं आहे. आणि त्यांचीच गावागावामध्ये आम्हाला पावतीसुद्धा मिळते आहेत की आमचं आमच्याकरता हा उमेदवार अत्यंत चांगला आहे. इतर पक्षाबद्दलची जी काही राजकीय चर्चा आहे ती चर्चा काय आम्ही एक कोणत्याही ठिकाणी करत नाही. पण एक प्रश्न मात्र नक्की आहे की गेल्या अनेक वर्षापासून आपल्या प्रश्नाबद्दल बोलणारा, आपल्या प्रश्नाची जाणीव असलेला उमेदवार या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, या भागातल्या कामगारांना मिळालेला नाही. कोळशाचं प्रचंड गौण खनिज उत्पन्न असलेल्या या राज्या या मतदारसंघामध्ये जी काही बेरोजगाराची परिस्थिती आहे ती अत्यंत वाईट आहे. आणि म्हणून केवळ सरकारी नोकऱ्यांचंच उपलब्ध असल्या तरी त्या भरल्या जात नाही आणि म्हणून सुशिक्षित बेरोजगाराचं प्रमाण या मतदारसंघात अतिशय जास्त आहे. आणि इतरत्र कुठलाही उद्योग नसल्यामुळं लोक या ठिकाणावरून पलायन.
आणि शेतीवरती शेतकरी आहे याच्याबद्दल आमच्या उमेदवाराबद्दल यांच्या मनामध्ये अतिशय चांगल्या रीतीची सहानुभूती आहे. एक लढाऊ, प्रशासकीय जाणीव असलेला, माहिती असलेला आणि समंजस शेतीच्या प्रश्नाबद्दल माहिती असलेला उमेदवार यावेळी या विभागातील जनता मान्य करेल अशी एकूण आम्हाला परिस्थिती दिसते. दुसऱ्या बाजूला पैशाचा पूर आहे. सत्तारूढ भाजपचे जे उमेदवार आहेत अनेक गावात त्यांनी भेटसुद्धा दिलेली नाही किंवा गेल्या दहा वर्षात त्यांना लोकांनी पाहिलंसुद्धा नाही. पण त्याचवेळी इथं ज्या काही विकासाच्या प्रश्नाची ते चर्चा करतायत, जर अनेक गावात आपण प्रत्यक्ष पाहिलं तर रस्त्याची परिस्थिती दयनीय आहे, अत्यंत करप्शन मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, ठेकेदाराची एक लॉबीच तयार झालेली आहेत आणि या सगळ्याच्या विरुद्ध आमचा उमेदवार या मतदारसंघात विजयी झाला तर झुंज देईल अशी त्यांची प्रतिमा आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की अनिल हेपट, कॉम्रेड अनिल हेपट यांना या मतदारसंघात जनता मान्य करेल, त्यांना बहुमतानं विजयी करेल असा एकूण या मतदारसंघाचा संपूर्ण दौरा केल्यानंतर आमच्या लक्षात आलेला आहे. आणि ही निवडणूक भारतीय कम्युनिस्ट पक्षाकरता एक चॅलेंज असली तरी आम्ही.